बी एच एम एसचे जे नवीन कॉलेज आले होते, गडकरी होमिओपॅथिक कॉलेज गडहिंग्लज या ठिकाणचं, त्यासाठी सी ई टी सेलने online stray vacancy round six arrange केला होता आणि ते एक कॉलेजच आपल्याला टाकण्याचं सांगितलं होतं आणि अगोदर टाकलेले कॉलेज असा राऊंड सिक्सचा रिझल्ट आज लागलेला आहे. सी ई टी सेलच्या वेबसाईटवर ही यादी लागलेली आहे. यामध्ये आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. Last date of joining of the respective college वीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे वीस बारापर्यंत आपल्याला जे कॉलेज भेटलं आहे त्या कॉलेजला जाऊन जॉईन व्हायचं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे त्यांना हार्दिक शुभेच्छा. तर कट ऑफ किती आलेला आहे ते आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारी पुढची दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंगमध्ये आपल्याला सहभाग घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती मोफत मिळणार आहे. त्यामुळे चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघूया आपण आजच्या या यादीमध्ये कट ऑफ कॅटेगरी वाईज किती आलेला आहे. तो कट ऑफ आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वप्रथम एस सी कॅटेगरीचा बघूया आपण. एस सी कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक आहे बघा, या ठिकाणी आपण सर्च करून तुम्हाला यादीमध्ये दाखवतो. आठ लाख पंचवीस हजार एकशे नव्वद एवढा ऑल इंडिया रँकच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला या ठिकाणी आनंद होमिओपॅथिक वैजापूर औरंगाबाद या ठिकाणचं कॉलेज मिळालेलं आहे एस सी कॅटेगरीचं. त्यानंतर एस टी कॅटेगरीचं बघा, एक लाख पाच हजार एक लाख बावन्न हजार सॉरी एक लाख बावन्न हजार सहाशे एकवीस ऑल इंडिया रँक आहे आणि मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्याचे एकशे त्र्याऐंशी एवढे. तर या विद्यार्थ्याला गुरु मिस्त्री जालना या ठिकाणचं कॉलेज मिळालेलं आहे एस टी कॅन्डिडेटला. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, V J A. V J A कॅटेगरीचा आठ लाख एकोणचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस एवढ्या ऑल इंडिया रँकचा विद्यार्थी मातोश्री होमिओपॅथिक कॉलेज नाशिक या ठिकाणी लागलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचे गुण आहेत दोनशे एकतीस. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे O B C. O B सीचा बघा, आठ लाख तेवीस हजार चारशे चाळीस एवढ्या ऑल इंडिया रँकवर या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता आनंद होमिओपॅथिक वैजापूर औरंगाबाद या ठिकाणचं कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्याचे दोनशे पस्तीस एवढे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा N T C. N T सीचा आठ लाख एकवीस हजार एकशे अठरा आठ लाख एकवीस हजार एकशे अठरा एवढ्या ऑल इंडिया रँकवर इथे मातोश्री होमिओपॅथिक कॉलेज नाशिक हे कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि एन टी सीच्या विद्यार्थ्याचे गुण आहेत दोनशे छत्तीस एवढे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा N T D. N T D कॅटेगरीचा आठ लाख आठ हजार नऊशे तेरा एवढ्या ऑल इंडिया रँकचा विद्यार्थी मातोश्री होमिओपॅथिक कॉलेज नाशिक या ठिकाणी लागलेला आहे बघा आणि त्या विद्यार्थ्याचे गुण आहेत दोनशे चाळीस एवढे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे पुढची कॅटेगरी आहे E W S. E W एसचा all India rank बघा आठ लाख नऊ हजार ब्याऐंशी एवढा आहे, आठ लाख नऊ हजार ब्याऐंशी. पुढची कॅटेगरी आहे E W S, all India rank आहे आठ लाख एकोणीस हजार ब्याऐंशी. या ठिकाणी बघा E W S category Anand homeopathic Vaijapur Aurangabad या ठिकाणचं कॉलेज ई डब्ल्यू एसला अलॉट झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत दोनशे सदोतीस एवढे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे S C B C. S C B C कॅटेगरीचा अकरा लाख एकोणसाठ हजार एकशे तेहतीस या ऑल इंडिया रँकचा विद्यार्थी गडकरी होमिओपॅथिक कॉलेज गडहिंग्लज नवीन कॉलेज आहे ते या ठिकाणी लागलेला आहे एस सी बी सीचा आणि त्या विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत एकशे बासष्ट. त्यानंतर ओपन कॅटेगरीचं बघा सहा लाख बावीस हजार चारशे सहासष्ट एवढा ऑल इंडिया रँक आहे आणि त्या विद्यार्थ्याला कुठलं कॉलेज भेटलं आहे बघा, गडकरी होमिओपॅथिक कॉलेज गडहिंग्लज या ठिकाणचं कॉलेज मिळालेलं आहे, नवीन कॉलेज ओपनच्या विद्यार्थ्याला आणि त्या विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत दोनशे शहाण्णव. तर यामध्ये सर्वात कमी कॅटेगरी गेलेली आहे एस सी बी सी आणि ओपनचा दोनशे शहाण्णववर विद्यार्थी लागलेला आहे. अशा प्रकारे हे आता जवळपास शेवटचं राऊंड होतं या वर्षीच्या काउन्सिलिंगमधलं. पुढच्या वर्षीच्या काउन्सिलिंगसाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपले काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.